या सरकारचं करायचं काय? लबाड सरकारचं करायचं काय?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या 1.5-2 महिन्यापासून अतिवृष्टी झाली होती. पूर्ण मराठवाडा उद्ध्वस्त झालेला आहे. मराठवाड्यातील शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने मायबाप म्हणून शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी सरकारने फक्त खोटी आश्वासनं दिली, मोठमोठे पॅकेज जाहीर केले आणि फक्त आश्वासन दिले की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात आम्ही मदत जमा करू आणि दिवाळी शेतकऱ्यांची गोड करू. पण प्रत्यक्षामध्ये आज दिवाळीचा दुसरा तिसरा दिवस आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपयाची मदत जमा झालेली नाही आहे. आणि जे काही त्यांनी 10,000 रुपये याच्यासाठी पेरणीसाठी देऊ असा शब्द दिला होता, त्या पैशाचं सुद्धा आणखी काहीच खरेल नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्याऐवजी काळी व्हायची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारचा निषेध म्हणून आम्ही आज चटणी भाकर आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं. आज सर्व शेतकरी चटणी भाकर घरची घेऊन आले, कारण आज कोणत्या शेतकऱ्याच्या घरामध्ये गोडधोड व्हायची शक्यता नाही आहे, मुलांना कपडे घ्यायची शक्यता नाही आहे. त्यामुळे काळी दिवाळी म्हणून आज आम्ही चटणी भाकर खाऊन सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे.
या महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आणि हजारो एकर जमिनीचं नुकसान झालं आणि नदीच्या काठच्या जमिनी पूर्ण माती खरडून गेली. मग महाराष्ट्र शासनाने ह्या ओल्या दुष्काळासारखं परिस्थिती झाल्यामुळं जी काही आश्वासनं दिली या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, ती कसल्याच प्रकारे त्यांनी पूर्ण केलेली नाहीत. कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्याची दिवाळी गोड करू, पण अशी दिवाळी गोड न करता कुठलंही मदत आजपर्यंत त्याच्या शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग झाले नसल्यामुळे आज आम्हाला शेतकऱ्यांना गोड दिवाळीच्या ऐवजी आम्ही अशी जी चटणी आणि भाकरी खाऊन आम्ही या शासनाचा निषेध नोंदवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे हजर झालेले आहोत.